नमस्कार सर, माझं नाव मोहित नंदकिशोर गुप्ता. मी मूर्तिजापूर, अकोला जिल्हा इथून आहे. Green Life Krushitech Kolhapur company अंतर्गत आपण हा प्लॉट इथं डेव्हलप केलेला आहे. तर आपण इथं शेतकऱ्यांचा परिचय घेऊया. सर, तुमचं नाव?
नमस्कार, मी निलेश थोरात, महागाव, जिल्हा तालुका अकोट, जिल्हा अकोला.
अच्छा सर, आपण हे एकंदरीत किती एकर क्षेत्र आहे आपलं का याचा?
हे एकरभर.
1 एकर आहे. याच्यात आपण मिरची हा पीक घेतलेला आहे, बरोबर? कोणते कोणते व्हेरायटीज लावल्या दादा?
एक तलवार म्हणून आहे आणि दुसरी नवतेज.
अच्छा, आता हा एकंदरीत किती दिवसाचा प्लॉट आहे हा?
झाला आता 37 दिवस झाले याला पूर्ण.
37 दिवसाचा हा प्लॉट आहे. आणि सर, आपण याला जे ट्रीटमेंट करतोय ते कशा पद्धतीनं करतोय आणि कोणत्या कंपनीची करतोय?
ते आपण सांगितल्याप्रमाणे ग्रीन लाईफचे पहिले सॉईल चार्जरची सॉईल दिलेला आहे.
सॉईल दिलाय. बरोबर.
त्यानंतर अर्थची ड्रिंचिंग घेतली होती.
बरोबर.
त्यानंतर आता कार्बनची केली.
बरोबर.
आणि फवारण्या तीन झालेल्या आहेत.
म्हणजे इथून आपण या 35-40 दिवसाच्या पिरियडमध्ये तीन ड्रिंचिंग आणि तीन फवारण्या झालेल्या आहेत, है ना?
तीन फवारण्या झाल्या.
दादा, इथं आपण या अगोदर मिरची पीक घेतलेलं आहे कधी?
नाही, पहिलंच वर्ष आहे.
पहिलंच वर्ष आहे. आणि जसं आता मिरचीमध्ये जे केमिकलचा वापर होतो बऱ्यापैकी, तर आपण या प्लॉटला केमिकल किती वापरलं आहे?
झिरो.
झिरो म्हणजे मी बोलतोय म्हणून नाही?
नाही नाही, केमिकल म्हणून काहीच नाही त्याला.
अजिबात नाही?
खत नाही, काही नाही, काहीच नाही.
खालून बेसल डोस वगैरे? वॉटर सोल्युबल?
काहीच नाही, काहीच काहीच नाही, काहीच
फवारण्या वगैरे काहीच नाही? आपण कोणत्याच प्रकारचं केमिकल याला वापरलेलं नाही.
घेतलेलं नाही.
आणि एक अजून आपल्याकडं मिरची उत्पादक शेतकरी आहेत. दादा, तुमचं सर्वप्रथम नाव सांगा.
नमस्कार, मी चंद्रकांत भालतिलक, राहणार महागाव, तालुका अकोट, जिल्हा अकोला.
आणि तुम्ही मागच्या वर्षी मिरचीचं पीक घेतलं आहे?
मी उन्हाळ्यात US 1003 मिरची लावली होती 2 एकर क्षेत्रामध्ये. तो पूर्ण केमिकलचाच वापर केला, पण मला असे फारसे रिझल्ट भेटले नाही.
अच्छा.
खर्च भरपूर झाला आणि उत्पन्न अपेक्षेपेक्षा कमी निघाला.
खर्च किती झाला?
खर्च जवळपास 2 एकराला 2.5 लाख रुपये केला आणि काहीतरी 4 लाखाच्या आसपास पूर्ण उत्पन्न झालं त्याच्यात खर्चाचं.
बरोबर. मला एक सांगा, आता हे 35 दिवसाचा प्लॉट आहे, आपण इथं पाहतोय.
हो.
तुम्ही स्वतः पाहायला आले, आता चर्चा झाली. आणि पाहताना आता तुम्हाला तुमचा जे 35 दिवसाचा प्लॉट होता आणि हा जो 35 दिवसाचा प्लॉट आहे, दोघांमध्ये काय तफावत वाटते?
मला माझ्या प्लॉटपेक्षा हा प्लॉट अप्रतिम आणि सुंदर वाटतोय.
चमक.
आणि चमक, क्वालिटी आणि फुलधारणा, त्याची ब्रांचिंग, त्याचे फुटवे वगैरे चांगले व्यवस्थित वाटते.
बरोबर. बरं, आता मिरची म्हटली की कोकळा हा येतोच.
येणार. हो.
बरोबर. इथं आपल्याला आपल्या मिरचीच्या या मिरचीच्या प्लॉटमध्ये कोकळा कुठे दिसतोय का?
नाही, एकदम झिरोमध्ये, काहीच नाही आहे.
बिलकुल.
आणि जे शाखीय वाढ वगैरे कशी वाटते तुम्हाला झाडांची?
चांगली व्यवस्थित वाटते.
आणि ग्रीनरी, पानांची साईज?
ग्रीनरी, लवचिकता, पानाची साईज, त्याचा जो रुंदपणा आहे तो चांगला व्यवस्थित वाटतोय. आणि विशेष म्हणजे त्याचा जो शेंडा आहे तो व्यवस्थित आहे.
बरोबर. आणि शेंडा म्हणजे चालतो आहे तो, है ना, नवीन फळधारणा होते.
हा. हा.
बरं, आपण एक विशेषता पाहिली का सर, 35 दिवसात हा सेटिंगवर लागला आहे प्लॉट.
हा.
हे बघा, इथं बघू शकता आपण सर, जवळ गेला. हे बघा, हे बाळ्या बारीक बारीक कळ्या लागायला लागल्या है ना,
हम्म हम्म.
कुठं कुठं मिरच्या पण झालेल्या.
हम्म.
कुठं कुठं मिरच्या पण झाल्या.
हम्म.
म्हणजे एक 35 दिवसात समजा आपण या कंपनीवाल्यांना जरी सांगितलं साहेब, तलवारवाल्यांना जरी विचारलं तरी ते म्हणतील की 45 दिवसाच्या पुढं
हम्म. हम्म.
पुढं पुढं.
फ्लावरिंग येईल, बरोबर.
हम्म.
पण इथं काय, आपण जे झाडांचं अन्न झाडांना दिल्यामुळं ते त्याला जास्त रिस्पॉन्स करून आपल्याला अप्रतिम असे रिझल्ट दिसून आले.
हम्म.
आता नवीन माणसाला 35 दिवस म्हटलं तर अतिशयोक्ती वाटेल, पण ऍक्च्युअल तुम्हाला काय वाटतं, किती 35 दिवसात काय काय तुम्हाला बदल जाणवले समजा? ठीक आहे.
35 दिवसात म्हणजे अप्रतिम बदल आहेत त्यामध्ये.
अच्छा,
त्याचा हिरवेपणा म्हणजे क्वालिटी अशी चमकदार आहे.
हा,
पानाची साईज मोठमोठी झालेली आहे.
बरोबर
आणि 35 दिवसाच्या मानानं फुलांची संख्या बऱ्यापैकी आहे ना.
संख्याही चांगली आहे.
है ना.
हम्म.
जसं रासायनिक मध्ये किती दिवसांना येतात फुलं?
तर साधारण समजा एक 40 दिवसाच्या पुढे, 45 दिवसाच्या पुढे.
बरोबर. पण इथं काय झालंय, ड्युरेशन कमी झालाय.
हम्म.
ही किमया ग्रीन लाईफची आहे साहेब. आणि एक अजून एक मला सांगा, आपले जे उत्पादन वापरण्यासाठी कसं आहे तुम्हाला, म्हणजे वापरण्यासाठी काही त्रास जातो का बा?
नाही, काही कठीण नाही, एकदम सोपी सोपी पद्धतीनं.
अच्छा, आपल्याला काय करायचे आहे, जरा डायरेक्ट ड्रिंचिंग कशा पद्धतीने करता तुम्ही ते, म्हणजे कशा पद्धतीने आपले उत्पादने वापरता?
फवारणीतून आणि ड्रिंचिंगमधून.
बस, असं काही भिजवणे हे ते करणे असं काही डोक्याला काही ताप नाही आहे, बरोबर.
नाही नाही नाही, काही नाही, डोक्याला ताप नाही.
आणि नॅनो टेक्नॉलॉजी असल्यामुळं कोणतेच खतं नाही आहे, डायरेक्ट ड्रीपमधून सोडायचे, सुरुवातीला आळवण्या द्यायच्या आहे, बरोबर. सर्वात महत्वाचं म्हणजे शेतकऱ्याच्या मनात एक प्रश्न येतो, खर्च किती झाला, बरोबर. आज रोजी आपली 35 दिवसाची आपल्या मिरचीचा प्लॉट आहे, आपल्याला एकंदरीत खर्च किती झाला पूर्ण?
हो. आपल्याला 8,000 रुपयाचं औषध घेतलं होतं मी ते पहिलेपासून तर आतापर्यंत.
अच्छा, बरोबर,
त्यातलंही काही फवारण्या अजून 2 ते 3 फवारण्या होऊन जातात त्यातच.
बाकी आहे. म्हणजे आपण एकरी किती पंप पडून राहिले सध्या?
आता 3 पंपातच होऊन राहिलं सध्या.
3 पंप. आपलं 16 पंपाची औषध आहे 5300 रुपयाची.
16 पंपाचे औषध. हा.
त्या 5300 रुपयाच्या औषधीत जवळपास 16 पंप औषध येते. तर त्याचे आपले 3 स्प्रे घेतले म्हणजे 9 पंप झाले आहे. आणि पुढं अजून
नाही, 7च झाले. पहिल्या याच्यात 2-2च पडले, लहान झाडं होते तर.
अच्छा अच्छा
आणि आता 3 पडले यावेळेस.
अच्छा, म्हणजे 7च पंप झाले.
हा.
अजून आपल्याकडे जवळपास 9 पंपाचे औषध बाकी आहे, म्हणजे 3 स्प्रे अजून होतील.
9 पंपाचे औषध बाकी आहे, अजून होतात.
म्हणजे आपण एक 10-10 दिवसानं जे स्प्रे घेतो आहे तर 35 आणि 30 म्हणजे 65 दिवसाची जोपर्यंत आपली मिरची चांगली बाजारात जात नाही तोपर्यंत फक्त 5300 रुपये खर्च झाला असा म्हणायला हरकत नाही फवारणीतून.
फवारणी
आणि ड्रिंचिंग मधून किती झाला आहे?
ड्रिंचिंगमधून एक सॉईलची, एक अर्थ आणि कार्बन.
हा, बरोबर बरोबर. म्हणजे आपला सॉईल हा उत्पादन 1260चा आहे, अर्थ हा उत्पादन 1260चा आहे आणि ग्रीन आपला जो कार्बन उत्पादन आहे 1120 रुपयाचा आहे.
हा. हा.
म्हणजे एक टेंटेटिव्हली ते 3500 ते झाले, म्हणजे एक 8,500 रुपयात आपण 35 दिवस हे झाले आणि अजून 30 दिवसच्या फवारण्या आपल्याकडं
3500.
शिल्लक.
शिल्लक आहे.
शिल्लक आहे.
बरं, आता तुम्ही ज्यावेळेस रासायनिकमध्ये मिरची करायची तर इथपर्यंत तुम्हाला किती खर्च झाला असता?
इथपर्यंत खर्च मी माझा स्वतःचा अनुभव सांगतो, माझे 45,000 ते 50,000 रुपये निघून गेले होते बेसल डोस ते चालू होईपर्यंत.
बापरे. <laughs>
हा रिअल फॅक्ट आहे.
अच्छा, आणि इथं इथे खर्च किती आहे?
इथं खर्च काहीतरी 8,000-8,500 रुपये.
आता मला सांगा, 8,000 आणि 50,000 म्हणजे आता आमचं असं म्हणणं आहे की 50,000 ते 60,000 रुपयात आम्ही शेवटपर्यंत मिरची काढून देतो. ते तुम्ही सुरुवातीच्या 60 दिवसात ते खर्च केला आणि तेच खर्च आम्ही पूर्ण जे ड्युरेशन आहे मिरचीचा जवळपास एक 4, 4.5, 5 महिन्याचा, त्या 5 महिन्यात आम्ही तेवढा खर्च करणार आहे.
हो.
म्हणजे म्हणण्याचा अर्थ आहे की खर्चाची तफावत खूप आहे, बरोबर आहे. मार्केटला कंपन्या खूप आहेत,
रिझल्ट अप्रतिम आहेत.
यस, आणि रिझल्ट महत्वाचे आहेत सर. सर्वात महत्वाचं म्हणजे खर्च तर झाला पण रिझल्ट पण देणे हे तेवढंच महत्वाचं आहे. म्हणजे तुम्हाला ते रिझल्ट खर्चाविषयी काय वाटतंय?
खर्चाविषयी म्हणजे खिशाला जो भार आहे हा तुमचे हे प्रोडक्ट यूज केल्यामुळे हा कमी खर्च लागून खिशाला भार ताण कमी होऊन राहिला आणि जे रासायनिकचा वापर केला आम्ही त्याच्यानं खिशावर ताण वाढला.
बरोबर, ठीक आहे सर.
असं इकडलं.
आता आपण इथं जो हा प्लॉट बघतोय हे 100% Green Life Krushitech Kolhapur या कंपनीच्या आपण जे उत्पादने वापरून इथं तयार केलेलं आहे. एक विशेष सांगायचं झालं म्हणजे इथं आपण बघू शकता हे उत्तर दक्षिण पेरलेलं आहे. हे पूर्ण असे वाऱ्याने असं पूर्ण झाडं झुकलेले आहेत. हे बघू शकता हे झाड कसं झुकलेलं आहे, है ना, संपूर्ण झाडं. पण इथं काय झालं आहे, जे आपण याला पोषण देतोय, सॉईल देतोय किंवा अर्थ देतोय किंवा कार्बन दिलाय, यामुळं याचा जो रूट स्ट्रक्चर एवढा चांगला डेव्हलप झाला आहे की त्या झाडाला जो जरी तो पडतोय पण तरी त्याला तो स्टँड ठेवण्याचं काम करतोय. आणि आपण जसं म्हणतो की बाबा काही समजा नैसर्गिक आपत्ती आली, आता जसं इथं जवळपास एक माझ्या हिशोबाने 10-12 दिवस झाले दादा, बरोबर, सतत पाऊस चालू आहे. या 10-12 दिवसाच्या सतत पावसात काय झाली, माती थोडी नरम झाली आणि सोसाट्याचा वारा आहे म्हणून हे झाडं असे लोंबलेले आहेत. पण आपले उत्पादनं वापरल्यामुळं रूट स्ट्रक्चर हा खूप मजबूत झाला आहे आणि रूट स्ट्रक्चर मजबूत झाल्या कारणानं हा झाड स्टँड आहे आणि त्यामुळं बरं स्टँड आहे पण त्याची जी प्रक्रिया आहे ती थांबलेली नाही आहे. म्हणजे इथं तुम्हाला जसं शेतकऱ्यांनी स्वतः आता बोलले की 35 दिवसाच्या प्लॉटला भरभरून फुलं, कुठं कुठं मिरच्या पण आम्हाला पाहायला दिसत आहे, तर ते जे प्रक्रिया आहे ती पण चालू आहे. तर इथं जो आहे आपलं जो जे आपले जे उत्पादने आपण इथं वापरतो आहे त्याचे असे अप्रतिम रिझल्ट आहेत की जो रूट स्ट्रक्चरवर खूप काम करतो. म्हणजे ॲक्च्युली म्हणायचं झालं तर ग्रीन लाईफ टेक्नॉलॉजी मातीवर चांगल्या पद्धतीने काम करते त्यामुळं मग त्या पिकाला फायदा होतो. आणि आजच्या घडीला माती शेतकऱ्याची रासायनिक वापरू वापरू दूषित झाली आहे.
पूर्ण पोषण.
जसं आमचे उदाहरणार्थ आता हे शेतकरी आजपर्यंत रासायनिकची शेती करायचे आणि भरभरून रासायनिक खतं वगैरे वापरायचे, पण इथं एक थोडीशी सुधारणा केल्यामुळं त्यांना अप्रतिम असे रिझल्ट आपल्याला इथं पाहायला दिसत आहेत. आणि इतर परिसरात आता त्यांनी ड्रॅगन फ्रूट पण घेतला आहे, तिकडं ड्रॅगन फ्रूटला पण त्यांनी अळवणी केली आहे. सुरुवातीला आम्ही त्यांना कम्पेअरला सांगितलं होतं फक्त एका ओळीलाच घ्या, आपण त्याचाही व्हिडिओ घेऊ. त्या ओळीला त्यांनी ड्रिंचिंग घेतली, त्यालाच फवारणी घेतली याच्यातली उरलेली, त्याच्यात पण त्यांना बदल दिसले आहेत.
बदल.
काय काय दिसले दादा?
त्याची जे पानाची रुंदी आहे ती वाढली.
ड्रॅगन फ्रूटची ओके
हा, आणि रूट डेव्हलप 1.8 इंच.
डेव्हलप झाले फक्त एका ड्रिंचिंगमुळं, है ना? ओके,
ते मिरचीमधलंच उरलेलं त्याला गेलं होतं, ट्रायल घेतली,
बरोबर. आपण ते ट्रायल घेतली होती आणि आता आपण ज्यावेळेस शेड्यूल वापरू तर त्यावेळेस ते अजून आसान जाणार. आणि विशेष म्हणजे आपले जे उत्पादने आहेत हे वापरायला खूप सुटसुटीत आहे. सगळं नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये आहे. आपले जे NPK म्हणा, मायक्रोन्युट्रिएंट म्हणा किंवा मग जे प्रायमरी सेकंडरी जे न्यूट्रिशन लागतात ते सगळे आपले वॉटर सोल्युबल फॉर्ममध्ये अवेलेबल आहे. बस आणायचं आहे आणि डायरेक्ट तुम्हाला सुरुवातीला ज्यावेळेस झाड रोपटं लहान असतो त्यावेळेस ड्रिंचिंग अळवणी करायची आहे. आणि ज्यावेळेस झाड आता जसं हे या स्टेजला आहे, रूट स्ट्रक्चर हा पूर्ण डेव्हलप झाला आहे, तर लगेच ड्रीपनी आम्ही इथून अप्लिकेशन करायला लावतो. म्हणजे शेतकऱ्याला ती अडचण जात नाही. जसं आता सततचा पाऊस होता, दादांनी तरी 3 दिवस अगोदर यांना ड्रीपने अळवणी केली आहे, म्हणजे वापरायला काही तुम्हाला त्रास जाणार नाही.
अडवणी.
धन्यवाद साहेब. माझं नाव मोहित नंदकिशोर गुप्ता. धन्यवाद.